आरामाची गरज खासदार विनायक राऊत यांना नाही तर दीपक भाईनं जास्त आहे म्हणून त्यांनी व्हॅनिटी व्हॅन आणली आहे ते त्यात त्यांनी आराम करावा असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना लगावलाय केसरकर यांनी विनायक राऊत यांनी आराम करावा असं म्हटलं होतं त्यावर सामंत कुडाळमध्ये बोलत होते लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुडाळमध्ये आत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कुडाळ तालुका कार्यकारिणीची बैठक झाली त्यानंतर अमित सामंत यांनी माध्यमांशी संवाद साधला पाहूयात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सिंधुदुर्ग जिल्हा संपूर्णतः विनायक राऊत साहेबांसाठी सज्ज झालेला आहे आजपासून आमच्या प्रत्येक तालुक्यात तालुकावर बैठका सुरू झालेल्या आहेत आज कुडाळ तालुका झालेली आहे उद्या देवगड आहे सलग आठ दिवस आठ तालुके आम्ही घेतो आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून खासदार विनायक राऊत साहेबांना परत विजयी करण्यासाठी संपूर्णपणे प्रयत्नांची पराकाष्ठा करतो आहे आणि त्याच्यासाठीच कार्यकर्त्यांची मतं जाणून घेणं कार्यकर्त्यांना निवडणुकीला कसं सामोरं जायचं आहे कारण ही निवडणूक पूर्णतः वेगळी आहे गेले वर्षभर आदरणीय शरद पवार साहेबांना त्रास देण्याचा सा जो प्रयत्न झालेला आहे तो या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या नेत्याच्या अपमानाचा बदला आम्ही घेणार आहोत आणि त्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला कुठेतरी लोकांपर्यंत जाऊन विनायक राऊत साहेबांना विजयी करण्यासाठी आम्ही आज आवाहन केलेलं आहे सर्व हेवेदावे द्वेष राग लोप सर्व आम्ही विसरून एकजुटीने एकसंधपणे विनायक राऊत साहेबांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून इंडिया आघाडीच्या माध्यमातून विजयी करणं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प पहिल्या प्रथमचं ध्येय आहे हे आज आम्ही लोकांना सांगण्यासाठी ही कुडाल तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक आज इथे पार पडली एकंदरीत प्रतिसाद कसा मिळतो आम्हाच्या अमाल आम्हाला जेवढा वाटत होतं त्याच्यापेक्षा अनेक लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे विशेष करून समाजातील जो अल्पसंख्याक घटक नाराज झालेला होता तो त्याचा भ्रमनिराश झाल्यामुळे तो परत एकदा आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचाराकडे वळतोय असं आम्हाला या बैठकांच्या माध्यमातून लक्षात येतं आहे आणि याच्यानंतर आम्ही त्या घटकांसाठी संपूर्णत त्यांच्या पाठीशी उभे राहू त्यांना कुठेतरी हे जाणवतं आहे की या भाजपच्या कारकिर्दीत या भाजपच्या सरकारच्या राजवटीत आपण संपूर्णतः असुरक्षित आहोत जर हे सरकार परत आलं तर आता आपलं काही खरं नाही हे त्यांना जाट जाणवतं आहे मग ते दलित असतील मुस्लिम असतील ख्रिश्चन असतील जे अल्पसंख्याक आहेत त्या प्रत्येकाला हे जाणवतं आहे प्रत्येकाचे प्रश्न वेगळे आहेत त्यांना हे जाणवत आहे की आता कुठेतरी आपण ही आपल्या अस्तित्वाची शेवटची लढ लढाई आहे आणि ती सगळ्यांनी एकत्रितपणे लढली पाहिजे म्हणून हा घटकसुद्धा आज आमच्याबरोबर आहे आणि पर्यायाने हा घटक विनायक राऊत साहेबांच्या पाठीशी उभ्या राहणार आहे हे आम्हाला या बैठकीच्या माध्यमातून नाही दीपक दीपकभाईंचा प्रत्येक निवडणुकीत नेते वेगवेगळे असतात असा आमचा आजपर्यंतचा अनुभव आहे दोन हजार सालापासून आम्ही बघतोय कधीतरी शरद पवार साहेब त्यांचे नेते होते त्यावेळी राणेसाहेबांच्या विरोधात त्यांनी कसं रान उठवलं ते आम्ही सगळे त्यावेळी त्यांच्याबरोबर ते होतो तोसुद्धा आम्ही अनुभव घेतलेला आहे आता त्यांची भूमिका वेगळी आहे जसं वारा येईल तसं पाठ फिरवणं हे त्यांचं पहिलं उद्दिष्ट असतं आराम त्यांनी करावा कारण व्हॅनिटी व्हॅन त्यांनी आणलेली आहे आणि त्या व्हॅनिटी व्हॅन ही आराम आहे असं त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे तर आमचं असं म्हणणं आहे की आराम त्यांनी करावा याच्या पुढच्या सर्व निवडणुकात त्यांना आराम करायला लावण्याचं काम आम्ही करणार आहोत असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण बाबूचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण डॉट कॉम